घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप रं, लई अवघड हाय गड्या, उमगया बाप रं. आयुष्याचे सर्वस्व म्हणजेच बाप. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव आजूबाजूच्या 30 ते 40 गावातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा केंद्रबिंदू अर्थातच तिसगाव. याच तिसगाव आणि पंचक्रोशीतील शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि महिलांसाठी शिवजयंती उत्सव समिती तिसगावने श्री वृद्धेश्वर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज तिसगाव येथे प्रसिद्ध व्याख्याते मान्य श्री वसंत हंकारे सर यांच्या "चला बाप समजून घेऊया" या व्याख्यानाचे आयोजन करून बापाचे प्रत्येकाच्या आयुष्यातील अनन्यसाधारण महत्त्व पटवून देण्यात यश मिळवले आहे. "चला बाप समजून घेऊया" या व्याख्यानातून प्रत्येकाला आपल्या आयुष्यातील बापाचे स्थान समजल्याने उपस्थित विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालकांना अश्रू अनावर झाल्याने संपूर्ण वातावरण अक्षरशः भावूक झाले होते.
घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धाप रं. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धाप रं. लय अवघड हाय गड्या, उमगाया बाप रं, उमगाया बाप रं.
बाप सांगतो पोरग माझ्या उंची एवढं झालं, बाप सांगतो पोरग माझ्या हाताखाली आलं. आणि तेच पोरग ज्या वेळेला हातामध्ये दारूचा ग्लास घेतं, तेच पोरग रस्त्यावरून माझ्या लेकीला छेडतं, तेच पोरग व्यसनामध्ये उडून जात. त्या बापानं जगायचं कसं नालायक हरामखोरानो. इकडे बघा, ही माती माझ्या छत्रपती शिवाजीराजेंची आहे. तुला एका मिनिटामध्ये सांगतो बघ, इथं शंड आणि नामर्द कधी इथं जन्माला येत नाही पोरा. हे बघ, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला, सगळ्यांनी ऐकायचं, या राष्ट्रातल्या प्रत्येक युवकानं ऐकायचं रे हे, आणि छत्रपतीच्या समोर ऐकायचं. नालायक हरामखोरानो, नालायक, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला त्या क्षणाला तू हंबरडा फोडलास, तुला भूक लागली बघ नालायका. आणि तुझी भूक शांत करण्याची ताकद या विश्वामध्ये कुठल्याच देवामध्ये नव्हती बघ. तुझी भूक शांत करण्याची ताकद फक्त तुझ्या आईमध्ये होती बघ, फक्त तुझ्या आईमध्ये होती. त्या माऊलीने तुला उचललं बघ, त्या माऊलीनं तुला उचललं, छातीला लावलं. त्या माऊलीच्या छातीवरचं दूध पीत पीत नालायका.
तुझी भूक शांत झाली, तू मोठा झालास. जेव्हा जेव्हा तू हंबरडा फोडलास, तुझ्या बहिणीनं तुला उचललं बघ, तुझ्या या कमरेवरती बसवलं बघ, तिनं तुला गावभर फिरवलं नालायक हरामखोरा, म्हणून तू मोठा झालास. आणि हरामखोर मोठा झाल्यानंतर माझ्या राष्ट्रातली लेक ज्या वेळेला रस्त्यावरून निघालेली असते त्यावेळेला तिच्या छातीकडे काय बघतोस, तिच्या कमरेकडे काय बघतोस, तिला माल काय म्हणतोस, तिला आयटम काय म्हणतोस? अरे हरामखोरा, त्या लेकीच्या छातीवर तुला तुझी आई दिसत नाही का रे? त्या लेकीच्या कमरेवर तुला तुझी बहीण दिसत नाही का रे? हे नालायक हरामखोर, ही माती माझ्या छत्रपती शिवाजीराजांची आहे, ही माती माझ्या बुद्धांची आहे. इथं शंड जन्माला येत नाही, इथं नामर्द जन्माला येत नाही, इथं मर्द जन्माला येतो. आणि म्हणून पोरा तुला सांगतोय बघ, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे पोरा, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे, आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघानं जन्म घेतलाय पोरा. हे ही तुझी खरी ओळख आहे बघ, ही तुझी ओळख आहे, ही ओळख घेऊन जायचं आहे बघ. ही माझी लेक घरातून शाळेपर्यंत सुरक्षित येते, अगदी शाळेतून घरी सुरक्षित गेली पाहिजे, याची सगळी जिम्मेदारी तुमच्या आमच्या खांद्यावरती आहे पोरानं, कारण आम्ही छत्रपती शिवाजी राजांचा मावळा आहोत. हे पोरा, ही तुझी खरी ओळख आहे बघ रे नालायक हरामखोरा, ज्याला बाप कळाला, ज्याला बाप आणि आई कळाली, त्यानं मृत्यूच्या दारामध्ये झेंडू ठोकला. मिट गया जो मिटने वाला, फिर सलाम आया तो क्या. अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे. कारण पुरी माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं बघ. तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी घरी येत होते, तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी घरी येत होते, अंगणामध्ये बापाचं चप्पल बघत होती, अंगणातूनच पळत घरात मी शिरत होती. आबा आबा आबा, उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा, आबा मला उद्या हे पाहिजे, आबा मला उद्या ते पाहिजे. नुकताच शेताकडून आलेला माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि मला म्हणायचा, कार्टे मेलोय का काय ग मी अजून, येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय पाहिजे ते. अगं सकाळी शाळेला गेलेस की ग पोरे, भूक लागली असेल की ग माझ्या लेकरा, जाता जाता एवढा डबा घेऊन जाती शाळेला, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. माझा बाप स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा आणि माझ्या पाठीवरून हात फिरवत माझा बाप मला म्हणायचा, पोरी जोपर्यंत मी जिवंत आहे.
माझे वडील माझी एवढी काळजी घेतात की माझ्या आयुष्यात माझी एवढी कुणीच काळजी करत नसेल, एवढे माझे पप्पा माझे इतके हे करतात. आणि मी पप्पाला काही मागितलं तर मला पप्पा ते दुप्पट करून देतात. पप्पाला मी म्हणलं एक दिवस पप्पा मला शाळेची फी भरायची होती, पप्पाला बोललं पप्पा 40 रुपये द्या ना मला, पप्पाने 200 रुपये दिले. पप्पाला काही थोडं जरी सांगितलं तरी पण पप्पा मला जास्तच करून देतात. माझे पप्पा इतके कष्ट करतात की इतके कष्ट करतात. माझ्या लेकीने पोलीस व्हावं असं माझ्या पप्पांना वाटतं आणि मी आज माझ्या पप्पाला सांगते की मी एक दिवस नक्कीच पोलीस होऊन दाखवीन, तुमचं स्वप्न मी पूर्ण करेन.
तुला मिठी मारते आणि म्हणते, पोरी 20 वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि पोरी आता आम्ही दोघं असं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी. ए पोरी, आज घरी कसं जाऊ पोरी, आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग पोरी. मम्मी मम्मी करत माझ्या माग लागणार पाखरू आज मला दिसायचं नाही की ग घरात. हे पोरी, तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझ्या मैत्रीण रडत असतात, तुझी आजी रडत असते, लग्न मंडपात उरले सुरले ते सगळे रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, पण पोरे त्याच लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो बघ, पळत पळत तिथं येतो बघ, सगळ्याला ओरडतो बघ, ए रडायचं नाही रे, रडायचं नाही, कोणी रडायचं नाही, माझ्या पोरगीचं लग्न आहे, तिला हसत हसत पाठवा, ए माझ्या पोरगीचं नवीन आयुष्य आहे, तिला हसत हसत पाठवा. ए पोरी, ए ए बाप तिथं पळत येतो बघ, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत तुला घेऊन जातो, गाडीचा दरवाजा उघडतो बघ, गाडीमध्ये तुम्हा दोघांना टाकतो बघ, दरवाजा बंद करतो बघ आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, जा, रडायचं नाही पोरी, चल जा. तुझी गाडी निघून जाते पोरी आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे साला, सगळा लग्न मंडप रडला आणि साला माझा बाप नाही रडला. लहानपणापासून मला बंधनात ठेवलं ना तर माझ्या बापाने कमाल केली, माझ्यासाठी माझा बाप रडला नाही. पोरी चूक, ए पोरी, तुला अर्धाच सिनेमा माहिती आहे बघ पोरी, तुला अर्धाच सिनेमा माहिती आहे, अर्धा सिनेमा तुला कधी कोणी दाखवला नाही पोरी, तो अर्धा सिनेमा तुला दाखवतो आणि मी इथं थांबतो बघ पोरी. हे बघ, जसे लग्न मंडपातून तुझी गाडी निघून जाते पोरी, त्या लग्न मंडपात तुझा बाप पळत पळत येतो बघ. लग्न मंडपवाल्याला पहिला बोलवतो, इकडे रे बाबा, तुझं किती रे पैसा? आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा. हे जेवणवाल्या, जेवण लई छान बनवलं होतंस, बोट चाटत लोक गेली, लाडू घेऊन पोरं पळत होते. किती पैसा? आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. हे बस्तवाल्या, लई छान जेवण बनवलं होतंस बाबा. ए बस्तवाल्या, तुझे कपडे तर अंगावर घालून माझं लेकरू काय दिसत होतं रे, गेलं की मला सोडून. ए वाजत्री, ठरल्याप्रमाणे हे तुझं पैसा आणि 1000 तुला ज्यादा बाबा. लई भारी वाजवत होतास बाबा माझी लेक जाताना. हे पोरी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं उधळतो, जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं उधळतो. स्वतःच्या पोराची पण काळजी करत नाही बघ. आणि रात्री 9 वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव सला बाप आहे पुरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हे पुरी, तुझी आई म्हणते आहो सावरा की स्वतःला. ए तुझी आई म्हणते आहो सावरा की स्वतःला, तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो आईचा खांदा ओला करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पुरी. हे पुरी, तुझी जुनी ओढणी कपाटातून बाहेर काढतो बघ. ए तुझी जुनी ओढणी कपाटातून बाहेर काढतो, त्या जुन्या ओढणीच मुख घेतो, त्या जुन्या ओढणीचा मुख घेतो आणि ती ओढणी उशाला घेऊन रात्रभर आपल्या अश्रून जो ओला चिंब करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे.
पोरी, स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर चांबाराकडे जाऊन दोन टाक टाकतो, पण तुमच्या पायातलं चप्पल तुटलं तर शाळेपर्यंत जो नवीन चप्पल घेऊन येतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे. पुरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए पुरी, 100 किलोचा पोत या ट्रक मधून उचलतो आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या साठी जो हमाली करतो त्या हमाली करणाऱ्या देव माणसाचं नाव साला बाप आहे. पुरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. दिवसभर शेतात राब राब राबतो आणि संध्याकाळी कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर वॉचमन म्हणून जो उभा राहतो त्या वॉचमनचं नाव साला बाप आहे. पोरा, त्या वॉचमनचं नाव बाप आहे. पावसामध्ये आपल्या डोक्यावरची छत्री जो आपल्या लेकरांच्या डोक्यावर धरतो, स्वतः भिजतो, त्या भिजणाऱ्या देव माणसाचं नाव बाप आहे. पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. बघ आता शेवटचा प्रश्न बघ. ए पोरा, अशा बापाला तू मान खाली घालायला लावणार आहेस का? हे पोरी, अशा बापाच्या तोंडावर तू थुंकणार आहेस का? गेले 1.5 तास बाप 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 सांगतोय बाप, आता या बापाच्या तोंडावर तू थुंकणार आहेस का? ए छत्रपतींच्या समोर सांगायचं बाप, ए बाप, ही राष्ट्रीय चळवळ आहे बाप, आज नाही तर परत कधीच नाही. पोरी इकडे बघ, हे पोरी इकडे बघ, हे पोलीस स्टेशनला तुझा बाप असा उभा असतो. ए हरामखोरानं नीट लक्ष द्यायचं रे. ए पोलीस स्टेशनला तुझा बाप असा उभा असतो बाप. ए आणि जिथं तुझा बाप उभा असतो तिथे सगळी ए जमीन अश्रून त्यानं भिजवलेली असते बघ. आणि पोलिसांना ओरडून ओरडून सांगत असतो, साहेब साहेब काय वाटेल ते करा, साहेब साहेब काय वाटेल ते करा, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, 2 दिवस झालं साहेब, 2 दिवस झालं साहेब, शाळेला म्हणून गेली, कॉलेजला म्हणून गेली आणि माझी पोरगी घरी झाली नाही साहेब, साहेब 2 दिवस झाले शाळेला म्हणून गेली आणि माझी पोरगी घरी झाली नाही साहेब. हे पोरी न हे या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणता नालायक हरामखोर कुत्रा हे तुझ्या आयुष्यामध्ये येतो. हे पोरे तुला एखादं चॉकलेट काय देतो, तुझ्याशी गोडगोड काय बोलतो, हे पोरे हे तुला गाडीवरून फिरवतो काय? आणि त्या नालायक हरामखोर कुत्र्यासाठी 20 वर्षाच्या बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या बापाच्या तोंडावर पच करून थुकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग पोरीनं? हे पोरा, अशा पोरींना खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवत चालले आपल्या बापाला कुत्र्यासारखे मार खाली घालवताना तुला लाज वाटत नाही का रे? तू शंड झालास काय? तू नामर्द झालास काय? ए पोरी, ए तुला तुझ्यासाठी नागडा राहिलेला बाप दिसला नाही का ग? तुला तुझ्यासाठी उघडा राहिलेला बाप दिसला नाही का ग? ए पोरी, त्या नालायक हरामखोर कुत्र्यासाठी 20 वर्षाच्या बाई बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून निघून जाता. हे हे अर्धवट ठेचल्यासारखा तुझा बाप आणि तुझी आई तडपडत असती की ग पोरी, हे हे पोरी हे. आणि जेव्हा पोलीस स्टेशनला हजर राहतेस, 18 वर्ष पूर्ण झाली म्हणतेस, हे हे बघ प्रेमाच्या विरोधात नाही बघ, हे पण जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर थुंकायला लावतं, जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं करतं, हे प्रेम आहे का ग पोरी? हे तुझं शिकण्याचं वय आहे. या वयामध्ये शिकून तू स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे का पोरी, तुझ्या बापामध्ये आहे. पण हे कुठला हरामखोर कुत्रा येतो, हे तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवतो, हे आणि पोलीस स्टेशनला सांगतेस, हे बाप तिथं पळत येतो, हे हे पोरी आमचं काही चुकलं असलं तर घरला चल ग, आम्हाला माफ कर ग. हे बापाला लाचार तू केलं, कुत्र्यासारखी वागणूक तू दिली, तरी पण बाप माफी मागतो आणि पोलिसांना सांगतेस या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. हे हरामखोर, ज्या बापाच्या अंगावर सु आणि शी केलीस त्या बापाला ओळखत नाहीस, आणि जो कुत्रा तुझ्या आयुष्याचं बरबाद आणि तुकडं करतो त्याच्यासाठी निघून जातेस आणि त्या बापावरच केस घालतेस. हे नालायक, हे पोरीला या राष्ट्रातली एक ही पोर आज नाही तर परत कधीच नाही छत्रपतींच्या समोर शपथ घ्यायची बाग. आजपासून या राष्ट्रातली एक ही पोर कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यासाठी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही बाग. ए पोरा, कुठलाच पोरगा आपल्या लेकींना खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवणार नाही बाग. आज नाही तर परत कधीच नाही पोरानं, आज नाही तर परत कधीच नाही. ए पोरी, तुझ्या बापानं जगायचं कसं का, तुझ्या आईनं जगायचं कसं का? ए आत्महत्या केली की ग तुझ्या बापानं? ए तुझ्या आईनं बापाच्या शेजारीच फास लावून घेतला की ग? ए हरामखोर, ए शेवटच्या श्वासापर्यंत ए माझी लेक लेक करत श्वास निघून गेला.
जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामधी आसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धाप रं. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धाप रं. लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप रं.
मला सर मार्गदर्शन जर मिळत असेल तर ते आमच्या वडिलांचंच मिळतं. वडिलांनी एवढंच म्हणलं पाहिजे, आईला राव पोरांनी करून दाखवलं, एवढंच मला मोठं व्हायचंय, बाकी माझी सर काही इच्छा नाही. या.
ससारे सर यांचे वडील ते लहान असताना त्यांचा मृत्यू झाला होता आणि ते सातवीला त्यांनी सांगितलं मला. मला त्यांच्यासाठी खूप दुःख वाटत आहे आणि मला त्यांना एक मिठी मारायची आहे, त्याच्यासाठी पुढे यावं.
डोळ्यासमोर आण आणि तुझ्या बापाला डोळ्यासमोर पोरी.
1.5 वर्षाची होतीस, ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस, ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. हे पोरा, तुला बाप नाही तर मला डोळ्यासमोर आण, मी तुझा बाप आहे या क्षणापासून. तुला बाप नाही तर तुला शाळेमध्ये शिकवणारे शिक्षक त्यांना डोळ्यासमोर आण, ते तुझे बाप आहेत बघ. हे आणलंस का डोळ्यासमोर? आता मार बापाला कडकडून मिठी पोरी आणि सांग बापाला, पप्पा जीव गेला तरी बेहतर, पप्पा जीव गेला तरी बेहतर, जीव गेला तरी बेहतर. मी तुम्हाला मान कधीच खाली घालायला लावणार नाही पप्पा. जीव गेला तरी बेहतर पप्पा. हे पोरी, मार बापाला मिठी, पोरी मार बापाला मिठी आणि सांग बापाला, सांग बापाला पोरी, सांग बापाला, मार मिठी.
मी पप्पांना इतकं सांगन की मी आयुष्यात असं कोणतंही काम करणार नाही की ज्यामुळे तुमची मान खाली जाईल. उलट असं काम करेन की ज्यामुळे तुमची मान ताठ होईल आणि बाकीच्यांना त्याचा अभिमान वाटेल की काय मुलगी आहे आणि काय हे मुलीचं आणि वडिलांचं नातं आहे.
आणि माझे पप्पा माझा जीव आहे. माझ्या आईचं आणि माझं कधीच पटत नाही, पण माझे पप्पा प्रत्येक वेळेस माझ्या आईला समजावतात, नको भांडू तिच्यासोबत. ती प्रत्येक वेळेस माझे पप्पा माझी बाजू घेऊन बोलतात.
समोर बसलेल्या त्या 8-10 लेकींना माझी सावित्री आई शिकवत होते, म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या पोरीनं. हे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या सावित्री आई लढू लागल्या. हे पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ. हे आज प्रत्येक आईला सांगतोय, घरी जायचं, आपल्या लेकीच्या काळजावरती पेरायचं, ती कोण आहे? हे बघ, हे पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. हे तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, हे कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. हे त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. पोरीनं एवढी स्वस्त तू नाहीस बघ माझ्या लेकी, तू माझी आऊ जिजाऊ आहेस, तू माझी सावित्री माई आहेस. आणि तुला अजून एक ओळख तयार करून देतो बघ पोरी, ही ओळख तू कधीच विसरायची नाहीस बघ. हे बघ, 5 लाखाचा सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता बघ. हे 5 लाखाचा सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता.
माझे छत्रपती शिवाजीराजे आम्हाला सोडून निघून गेलेले होते. संभाजी राजांचं बलिदान झालेलं होतं आणि 5 लाखाचा सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे, हे स्वराज्य माझं आहे. पण नाही पोरी ना, नाही. एक रणचंडिका उठली बाग, एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाले आणि 5 लाखाचा सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी, ए पोरी, ती तारा राणी म्हणजे तू आहेस. तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. तू वाघीण आहेस, तू या राष्ट्राची शान आहेस, आई बापाचा अभिमान आहेस.
आमची परिस्थिती एवढी चांगली नाही, बिकट आहे, पण माझे पप्पांनी माझं कॉलेजची फी भरण्यासाठी व्याजाने पैसे काढून माझी कॉलेजची फी भरली की मी शिकावं आणि मी पूर्णपणे प्रयत्न करेन की माझे पप्पाचे सगळे स्वप्न मी पूर्ण करू शकेल आणि मी शेवटपर्यंत माझ्या पप्पासाठी लढणार. या जगात काही महत्वाचं नका ठेवू मुलींनो, फक्त आपले वडील आणि आपले आई वडील हे महत्वाचे ठेवा.
आणि मम्मीची इच्छा आहे की मी IPS व्हावं, ती सुद्धा मी पूर्ण करणार. आणि त्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये मी पहिल्या सीटावर माझ्या पप्पांना बसवणार, कारण त्यांच्यामुळे मी हे सगळं बघितलंय, त्यांच्यामुळे हे सगळं आहे. बस, रडणार ते नाही मी, कारण त्यांचा शब्द आहे, नाही रडणार. आणि त्यांना लाल दिव्याच्या गाडीत बसवणार.
आणि मी माझ्या पप्पांना एवढंच सांगू इच्छिते की मी शिकू या नाही शिकू, पण तुमची मुलगी होण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. माझ्या पप्पांची इच्छा आहे की मी इंजिनियर व्हावं. मी माझ्या पप्पांना सांगू इच्छिते की मी इंजिनियर नाही, सॉफ्टवेअर इंजिनियर होईल. आणि एकदा एकदा का होईना तुम्ही माझ्यावर गर्व करता. माझ्या पप्पांना मी एवढं सांगू इच्छिते की मी तुमची मान कधीच झुकू देणार नाही आणि मी काही नाही झाले तरी चालेल, पण तुमची मुलगी आणि मी सांस्कृतिक जपायला एकदम निर्भर आहे आणि मी तुमची मान कधीच खाली जाऊ देणार नाही.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर.
प्राध्यापक वसंत हंकारे सर यांच्या "चला बाप समजून घेऊया" या व्याख्यानामुळे तिसगाव आणि पंचक्रोशीतील विद्यार्थी विद्यार्थिनींना बाप या सर्वस्वाची जाणीव झाल्याने भविष्य काळात बापाची मान उंचावेल असेच सर्व कार्य हे विद्यार्थी विद्यार्थिनी करतील यावर शिक्कामोर्तब झाले आहे.
शिवजयंती उत्सव समिती तिसगावने राबवलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे जिल्ह्यात कौतुक होत आहे. तिसगावहून कॅमेरामन कृष्णा लवंदेसह जिंदगी न्यूज नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी.
आणि माझे पप्पा माझा जीव आहे. माझ्या आईचं आणि माझं कधीच पटत नाही, पण माझे पप्पा प्रत्येक वेळेस माझ्या आईला समजावतात, नको भांडू तिच्यासोबत. ती प्रत्येक वेळेस माझे पप्पा माझी बाजू घेऊन बोलतात.
तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय. पोरी, तू वाघीण आहेस, तू या राष्ट्राची शान आहेस, आई बापाचा अभिमान आहेस.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.